स्वर्गीय मिटडीबाई आज मानू राठोड दन्वेगे तेरा चौदावी चार बेटा एक बेटी रियाडी शून्य माहिती विश्व तयार क्रेवाळ मावली आज वनून सोडून जाहीर येते पंधूर माई एक थोडी पोकळी निर्माण वेदाय उतो दुःख भरण काढेन कोही चान्स रो सुख आणि बापेरो सुख बापेरो आशीर्वाद रो आशीर्वाद ही सब लोकुन फुकट दुसर लोक फुकट रच दुसरो लोक आशीर्वाद देते विये तो आपण तीर काहीतरी स्वार्थ रच फक्त याडीन बाप हे फुकटे आणि दूर आशीर्वाद म्हणजे पिढीओ पिढी खुटेनी यात्र आशीर्वाद छ आज वडी आपने माहिती जाहीर येती जाहीर येती पोकळी निर्माण वेगी तो पोकळीन भरण काढे सारू बाहेरगामे ती आहे भजण्या आता उपस्थित वेगेच तरी वो भजन्या मार्गदर्शन असे विचारे ती करिय असो अपेक्षा बाळकताणी हमारे छोटूसे भजनेनं सुरू कराता कारण हम भजन्यात छे सुखदेव महाराज तरनोळी वाळो माधव महाराज ये महान गाजे हुए लोग स हम काही आते ती गांव छोड़न कतीज कोंती गे के महाराज हमारा भजने राम शुरू कराता था शब्द चुक जाय, शब्द रणार्त वे जाए तो और तो करता तो विचार कर लियो आसो बोलता मार भजने सुरुवात करू तू पशु का हो तो कुछ ना करा सजना हो नरकानाराय हो गे वणिका रो देव वणो छ पण कणावो रो करणीन पुर्जा आयोजना करण संत केमेले छ हाक मारू सगुणा माहो हा मा सगुणा मावेली सगुणे भेटती ती करताणी सगुणा मावेली केताणी पुरस्कार देण हक मारो व सेवालाल महाराज गणेर व्यतिरिक्त दुसरो गण जोड जोडेच कोणती बिबू जोडेवाळ करतान गणेन हाक मारव लागत हाक माव शास्त्र चा... चार वेद गाय लोक वो गणेना तरी का ती हाक मारे आणि हो ना आधी एक नाणक्या शेतकरी हाक मारता ना भजने सुरुवात करा मान गणेश आहे ना मारा शाही शास्त्र ओन गावच करतानी प्रभूतारो नाम हमार भजने गण समाप्त करतानी आपण भजने सुरुवात करा आशीर्वाद देदा, आशीर्वाद शंभर टका फुकट दुसरो कोई आशीर्वाद दे रो हा, तो हा, वो रो कहीं तरी अपने सोब स्वार्थ से ही जब बात मन क्या जाने चाव तो यारी बापे रो आशीर्वाद फुटे नहीं दूसरो दिनों जो को उकना कनाई? पुरेनी कनाई पुरे नहीं कतरी तकलीफ वच मला नऊ महिना नऊ जण उदरेर माई रकाडेर बाग आज आपण होती शंभर टका कोणी हजार टका जण बैमान वाचा येरो प्रायचित पाप भोगणू लागी हावडी हावडी हा ये भजने बदल कपिल किशन राठोड ये डोकरी रो पोतो उंदूर सांगू ते हमारे भजनी मंडळी एकवीस रुपया देणगी हुंदूर सातो साथ दामो

પોતો ઉંદરો સામૂતી 21 રૂપિયા દેનગી ઉંદરો સતો સાત હા કિશન માનો राठौड़ ઉંદરો નાનક્યા છોરા ઉંદરો સામૂતી સુધા 11 રૂપિયા દેનગી ઉંદરો હાર્દિક અભિનંદન તો મેરે સજનો જીવની બાર બાર મળેની કરતાની યાડી सोबत સંબંધ છેવટે તાની ટીકાડણો અભમેન્દુર સદારેમાં જળપાસ 45 50 વર્ષ વેતે આવગે વાહ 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 યે ડોકરીની વ્યવસ્થા બી મુ હા હા એક નંબર मांगो ओस चीज मळाया चारी चारी भाई पण ही याडी चारी रही छ चा। इनसे चारी वेड ओर मुंडे मात्र काडे कना कणा बिगडच बुडो वेदार बाद मनक यार मानसिकता बिगड़ती जाओ छ ढोकरीर मानसिकता बिगड़गी वाह तरी पण ये चारी भाई वंदुरी चारी पोद बोडी आनी वंदुरी बोडी जो कनई बिचारी वंदुती तण चोरी कोनी शेवटे तानी मुंडो कोनी मोडी आत्रा मोठ आयुष्य काटन की पण वन धन आठवण आय दिले कोणी आठवण कोणी आय जल मेरा तू आयो दादा जना याडी बापे ना नाते गोते न सेन आनंद हुयो आनंद वेर बाद अवडा जल्लोस बनाए अन उज जल्लोस ये चारी भाई शेवती वो डोकरी रो मना जेरो पुन्ने सिलक लग था वो रो असक्वारी वच बिबु जेरो पुन्ने सिलक लग थे, थे तीन नेरोई भी आंग पाच वच जेरो पुन्ने सिलक था जे रियाडी आस माता जननी छ जेने चार पुत्र एक बेटी न अवलादेन जलमद छ अन वत्रा शून्य माहिती विश्व तयार करतानी आवडा माहौल तयार करन जावो छ अन ओज माता रोई भजन व ओज माता रोई भजन हा आराध्य इंदल राठोड वो डोकरी पडपोती छ तो वंदुर सामुती हमारे भजनी मंडले ना ग्यारह रुपया देणगी वनोर हार्दिक अभिनंदन पूर्ण विषय सुरुवात तो केर छ की जलमे नै याडी लावत आत्रा मोठो कष्ट भोगतानीन ओरो उपकार दाणो उपकार जड रे रामती मगा मा मागे दादा भावा भावा। बाई किशन राठोड वंदूर सामुपिया देणगी वंदूर सातोसात कलिबाई शंकर राठोड ये डोकरी पोत बोडी एक डोकरी बोडी आणि एक डोकरी बहुत बोडी वंदुर समुदी हमारे भजन मंडले ने एकवीस रुपया देंगे वंदुर हार्दिक अभिनंदन पुनः विषय शुरुआत जना बचपन रे भाई रामतीमदन का बाद आतो अन बचपनो छलोगो की पचो सेवाते अटवन आव सेवाते अटवन विभूत छे हमेन बेटे जे सेन मरे तो सेना मरे रो पुण रेगो थे कर्मे कारमे दिले गोधर गांधी जो प्रत्येकी क्रमे क्रमे ती जायचो जरा विचारे ती ही म्हण क्यारो धर्म चावच